हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, sujata's diaryमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शाबू आणि बटाट्याची चकली कशी करायची ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 किलो शाबू रात्रभर पाण्यामध्ये भिजायला घातलेला आणि 2 किलो बटाटे घेतलेले आहे. इथं आणि मिरची आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने बटाटा आणि शाबूची चकली कशी करायची याचा व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 1 किलो शाबूसाठी आपल्याला 3 ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर मी तो 2 किलो शाबू घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी तर 6 ग्लास पाणी गरम करायला ठेवते. तर हे परफेक्ट प्रमाण आहे आपलं शाबू शिजण्यासाठी. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 2.5 ते 3 चमचे इथं मी मीठ घालून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि जी आपण मिरची आणि जिऱ्याची पेस्ट केली होती तीही याच्यामध्ये आता आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. मीठ आणि मिरचीची पेस्ट घालून आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर मी इथं झाकण लावून पाणी गरम करायला ठेवते. चांगली उकळी आल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला आता शाबू घालून घ्यायचा आहे. तर पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत आपण जे बटाटे शिजवून घेतले होते तर मी इथं साल काढून घेते बटाट्याची आणि पूर्ण बटाटे आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे आहेत. चांगला बटाटा खिसल्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही गाठी असतात ते राहत नाहीत. तर सर्व बटाटे इथं आता मी खिसून घेते. काही वेळेला आपण जो शाबू असतो भिजवून घेतलेला असतो त्या शाबूमध्येच आपण शिजवलेला बटाटा घालतो, मिरची पेस्ट घालतो, जिरे घालतो. त्याही पद्धतीने जे सर्व सामान कच्चं असतं तेच घेऊन आपण तीही चकली बनवतो. त्याच्यापेक्षा ही अगदी सोपी आहे आणि एकदम छान फुलते. तर अशी पाण्याला उकळी आल्यानंतर आपण शाबू घालून जेव्हा चकली करतो तेव्हा खूप छान होते. हे सर्व पदार्थ आपण गरम पाण्यामध्ये शिजवून घेतल्यानंतर मिरची पेस्ट, शाबू वगैरे जे आपण गरम पाण्यामध्ये शिजवून घेतो त्यामध्ये जर कच्चापणा राहत नाही. तर अशा पद्धतीने जर चकली केली तर खूप टेस्ट होते आणि फुलतेही खूप छान. तर अशा प्रकारची चकली एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये शाबू घालून चांगला शिजवून घेऊया एक 10 मिनिटासाठी. शाबू इथं आपला 10 मिनिटं चांगला शिजलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जो बटाटा खिसलेला होता तो घालून घ्यायचा आहे. बटाटा आणि शाबू परत एक आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. चांगलं बटाटा आणि शाबू आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर आता हे चकली पाडण्यासाठी पीठ आपलं रेडी आहे. चला तर आपण आता मस्तपैकी चकली पाडूया.
तर सर्व चकल्या आता आपल्याला इथे पाडून झालेल्या आहेत आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या चकल्या सुकवून घ्यायच्या आहेत. तर 2 दिवसांनी बघा इथे चकल्या आपल्या पूर्ण सुकलेल्या आहेत, अगदी कडकडीत अशा उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या चकल्या आपण तळून घेऊया. तर ही चकली तळल्यानंतर अगदी खुसखुशीत होते, चांगली वाळल्यानंतरच तळायची आहे. एकदम खुसखुशीत अशी ही आपली चकली तयार होते. शाबू बटाट्याची चकली खूप टेस्टी लागते. तर अशा प्रकारची तुम्ही चकली नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडल्यास कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.